अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
Yashwant हो jayvant हो, Yashwant हो jayvant हो, Yashwant हो jayvant हो. सज्जन हो, आज अठरा जानेवारी ओम परमहंस sadguru श्री यशवंत बाबा महाराज यांचे आजच्या तारखेचे सुवचन, कोणी नसे कुणाला, तुझी चिंता तुझ्या जीवाला. श्री महाराजांच्याकडे येणारा प्रत्येकजण चिंतेचे गाठोडे घेऊन आलेला असायचा आणि त्याच्या दुःखावर उतारा म्हणून महाराजांनी वरील वाक्य कित्येक वेळेला उद्धृत केलेले आहे. बहुतेक माणसे दुःखाने व्यापलेली असत. कोणाच्या मागे कोर्टाच्या कटकटी, तर कोणाला संसारिक दारिद्र्य, कोणाला प्रतिष्ठा मिळवूनही दुःख. अर्थात प्रतिष्ठा म्हणजे एक भाकड ओझे. कधी योग्यता नसताना मिळा मिळते तर कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरवू नये, नसताना खचू नये. मोठेपणा हा वयावर किंवा पैशावर ठरत नसतो, तो आपल्या विचारावर अवलंबून असतो. कारण पैसा हा जरी जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग असला तरी विचार हा माणुसकीचा पाया आहे. जो व्यक्ती आपल्या आयुष्यात माणुसकी जपतो तो नक्कीच विचाराने सगळ्यापेक्षा मोठा ठरत असतो. प्रतिष्ठा मिळवण्यासाठी खूप माणसे धडपडतात. काहींना कामामुळे आपोआप प्रतिष्ठा प्राप्त होते, त्यांचा सेवाभाव बघून मात्र काही जण जळतात. मात्र श्री गुरूंच्या पाशी ज्ञान तसा मान असतो. प्रत्येक दुःखावर त्यांच्याकडे औषध असते. श्री गुरु कोठे नाहीत, यत्र तत्र सर्वत्र. मात्र त्यासाठी जीवाच्या कल्याणासाठी त्यांचे नाम घ्यावे, सत्कर्म करावे, म्हणजे श्री गुरु भेटायला स्वतःहून येतात. गुरु शिष्याची भेट भौतिक नाही तर ती दैविक नैसर्गिक आहे. नदी जशी सागराला मिळण्यासाठी प्रवास करत असते, शेवटी ते मिळतेच. हे त्यांचे मिलन नैसर्गिक असते. म्हणून माणसाने नेहमी उच्च विचार जपावेत. तुमचा जीवनसाथी कोण आहे? आई, बाबा, नवरा, बायको, मुलगा, मुलगी की मित्र? अजिबात नाही. कोण म्हणेल तुमचा खरा जीवनसाथी तुमचे शरीर आहे. एकदा का तुमच्या शरीराचे प्रतिसाद देणे थांबले की तुमच्यासोबत कुणीही नसते. तुम्ही आणि तुम आणि तुमचे शरीर जन्मापासून मरेपर्यंत एकत्र राहता.
तुम्ही तुमच्या शरीरासाठी काय करता ती तुमची जबाबदारी आहे आणि ती तुमच्याकडे परत येईल. तुम्ही तुमच्या शरीराची जितकी काळजी घ्याल तितके तुमचे शरीर ही तुमची काळजी घेईल. तुम्ही काय खाता, तंदुरुस्त राहण्यासाठी तुम्ही काय करता, तुम्ही तणावाचा सामना कसा करता, तुम्ही त्याला किती विश्रांती देता, त्यावर तुमचे शरीर तुम्हाला प्रतिसाद देईल. लक्षात ठेवा, तुमचे शरीर हा तुमचा एकमेव कायमचा पत्ता आहे जिथे तुम्ही राहता. तुमचे शरीर ही तुमची मालमत्ता दायित्व आहे जी इतर कोणीही सांभाळ करू शकत नाही. तुमचे शरीर ही तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्हीच खऱ्या आयुष्यातील जोडीदार आहात. तंदुरुस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. पैसा येतो जातो, नातेवाईक आणि मित्र कायमस्वरूपी नसतात. लक्षात ठेवा, तुमच्याशिवाय तुमच्या शरीराला कोणी मदत करू शकत नाही. जन्माला येऊन एवढेच करा, फुफ्फुसासाठी प्राणायाम, मनासाठी ध्यान, शरीरासाठी योगा, हृदयासाठी चालणे, आतड्यासाठी चांगले अन्न, आत्म्यासाठी चांगले विचार. नाहीतर आपण ऐकलेच आहेच, माणूस पैसा पैसा करून शरीर कमावतो व माणूस पैसा पैसा करून शरीर गमावतो व कमावलेला पैसा पुन्हा शरीर नीट करायला घालवतो. आपल्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून अजून चार जणांच्या चेहऱ्यावर हास्य उमटत असेल तर आपल्या एवढा भाग्यवान दुसरा माणूस कोणीच नाही. प्रत्येकाला समाधानाने जीवन जगण्यासाठी समाजातल्या काही लोकांना सांभाळावे लागते, तर काही लोकांपासून सांभाळून राहावे लागते. आपण सुंदर असो किंवा नसो, पण सुंदर शब्द असले पाहिजेत, कारण लोक चेहरा विसरतात, शब्द नाही. गुणवत्ता नसेल तरी कष्ट करून यश मिळवता येते, मात्र कष्ट करण्याची तयारी नसेल तर गुणवत्ता असून उपयोग होत नाही. सुंदर देह घेऊन जन्माला येणं ही आई वडिलांच्याकडून आपल्याला मिळालेली एक सुंदर भेट असते, मात्र एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून जगणे ही आपली स्वतःची ओळख असते. जीवनात निष्ठेने आणि तत्व तत्वाने जे लाभते तेच आयुष्याच्या बेरजेत शिल्लक राहते, बाकी सारे नियतीच्या वजाबाकीत गायब होऊन जाते. जीवनात सुख येणे, दुःख भोगण्यासाठी शक्ती मिळणे, मिळालेले टिकवणे, अप्राप्त गोष्टी मिळवणे, संत समागम मिळणे, अंतिम कल्याण होणे, श्री गुरुलोक प्राप्त होणे, या सर्वासाठी गुरुकृपा होणे अत्यंत महत्वाचे आहे. यासाठी गुरुंनी सांगितल्याप्रमाणे आचरण करणे, हीच त्यांची गुरुसेवा होय. तीच जपत राहणे हे सर्वात महत्वाचे आहे. कारण श्री गुरु कोणाला वाईट सांगणार नाही, आपल्या कल्याणाचेच बोलणार. त्यामुळे दुःख मुक्ती व सुखप्राप्तीसाठी केवळ एकच चरण, ते म्हणजे श्री गुरुचरण होय. आपण चिंता करून चिंता वाढेल, पण आपण श्री गुरुचे चिंतन केले तर चिंता कमी होतील व मला कोणी नसले तरी माझा श्री गुरु आहे ही भावना दृढ होणे नरदेहामध्ये अत्यंत महत्वाची आहे. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.